समाजाने सध्या वेगळ्या चर्चा करावी काहीतरी या योजना मदत करणार काहीतरी काहीतरी वेगवेगळ्या मी माझ्या महामोशांना सांगतो की योजना गरिबांच्या खर्चा ज्यांचं उत्पन्न व महिन्याचं वीस हजार आत आहे साधारण अडीच लाख रुपये व्यवसायाला उत्पन्न अडीच लाखाच्या आहे त्यांच्या महिलांचा करतात आता ज्या महिलांच्या घरी गाव्या घोड्या असतील म्हणजे चार कर्मी त्यांना दिसत रुपये करतात गरजू महिलांच्या झालं तर जी खोटपणी घ्यावी भाजी पाणी जेवण घेऊन विकते आणि फुल करते किंवा फडा घेते विकते केळी घेते विकते किंवा काही जण आमचे झाडोता करतात पुनर्वाणी करतात काही जण माझ्या महिला एका दिवशी आमच्या घरात स्वतः तिथं पोळ्या वाटणं भाजी दोन करणं भात डाळ भात करणं असं करून त्या पुढे जात असतात अशा आचाराच्या की ज्यांना कुठलाच आधार नाही आचाराच्या करता ही योजना आणली बर्या काळामध्ये आमच्याकडे वेळ मर्यादित होता आणि त्याच्यामुळं काही विरोधक याचा बंद करणारे याचा काही करणार नाही मी स्वतः आत्ममंत्री म्हणून तुम्हाला सांगतो ही योजना तुमची चालू राहणं कशा प्रकारचा निवडणुकी आहे त्याच्यामुळे काळजी करू नका त्याबद्दलची विनंती किंवा माझ्या सगळ्या माझ्या बहिणींना कारण माझ्या बाळाला किती करतो